माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर शाश्वत आनंद हवा असेल तर मनात कुठल्याही प्रकारचा संकल्पच करू नका, म्हणजे विकल्प जन्माला येणार नाही. हे सांगायचे कारण असे की जिथे संकल्प आहे तिथे मायेचे न परतवता येणारे वादळ घोंगावं लागते, हे कधी विसरू नका. कारण एकदा का मायेत तुम्ही गुंतलात की जन्ममृत्यूच्या तडाख्यात कायमसाठी सापडलात हे खुशाल समजा. या मायेत सापडण्यापेक्षा स्वामी समर्थांच्या नामात अष्टोप्रहार गुंगून जा, त्यात तुम्हाला निश्चित समाधान लाभेल. कारण स्वामी तुमच्या भोवती भोवती वावरत आहेत याची जाणीव तेव्हा होऊ लागते. स्वामी समर्थ आपल्यापाशी आहेत ही सुखद जाणीव तुमच्या आयुष्याला समाधानाचा शाश्वत किनारा मिळवून देते. स्वामी आपल्या जगत असलेल्या आयुष्याचे सारं सर्वस्व आहेत ही भावना एकदा का दृढ झाली की आपला आध्यात्मिक प्रवास शांतपणे आणि निर्विघ्नपणे सुरू होतो. हे सारे का सांगायचे तर समाधानी भक्त स्वामींशी अनुसंधान साधू शकतो. एकदा स्वामींशी आपण नामाच्या माध्यमातून अनुसंधान साधले की आनंदाला चंदन सुगंध सुटतो. समाधान तुम्हाला सहवास देऊ लागले की स्वामींचा सहवास सहजगत्या प्राप्त होतो. त्यासाठी मनोनिग्रह करावा लागतो. मानवी जीवनात सुखदुःखाचे चक्र गरागरा फिरतच असते. त्या चक्रात प्रत्येक जीव अडकतो आणि तो समाधान हरवून बसतो. म्हणून स्वामींचा सहवास त्याला लाभत नाही. कारण समाधानाचे अमृतकुंभ आपल्या मनात भरून व्हायला लागल्याशिवाय स्वामींचे नामस्मरण खऱ्या अर्थाने रंगतच नाही. म्हणून सांगतो की माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या साक्षात अस्तित्वाचा आनंद प्रत्यक्ष अनुभवायचा असेल तर स्वामींच्या अखंड चिंतनाला आणि स्वामींच्या नामस्मरणाला पर्याय नाही. स्वामींच्या नामात विलक्षण गोडवा भरलेला आहे. त्या गोडव्यात देहभान हरपते. हा अमृत गोडवा दर्शन सोहळा घडवून आणतो. म्हणून एका स्वामींव्यतिरिक्त कशाचाही विचार करू नका. स्वामी नामाची सवय एकदा का जिवेला लागली की बारमाही चैत्र आनंद आपण उपभोगू लागतो. म्हणून स्वामी नामातच अष्टप्रहार दंग रहा. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.